पण तरीही आता पैसे आहे म्हणून काही उधळणार नाही आहे, पण कसं आहे सणासुद दिवसाच्या अखेरीस परत एक छान असं प्रॉडक्ट रिसीव्ह झालं. आणि
Hi everyone, very good morning and welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. आता आजचा करवा चौथचा दिवस आहे, तर सगळ्यांना करवा चौथच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. ॲक्च्युली झालेला असेल हा दिवस, पण तरीसुद्धा मी आजच्या दिवशी हा व्हिडिओ शूट करत होते. म्हटलं चला तुम्हाला एकदा शुभेच्छा देऊया. आता करवा चौथ मी करत नाही, पण काल काय झालं ना, आमच्या सोसायटीमध्येही काही मैत्रिणी होत्या, त्यांनी छान अशी करवा चौथसाठी मेहंदी काढली आणि त्यांची बघितल्यानंतर आम्ही संध्याकाळच्या वेळी, रात्रीच्या वेळी जेव्हा वॉकला गेलो ना, तेव्हा बाहेर असे स्टॉल लागले होते अक्षरशः मेहंदीचे. तसे तर दिसत नाही, पण स्पेशली करवा चौथच्या दिवशी मेहंदी म्हणजे खूप इम्पॉर्टंट असते आणि त्यांची ती मेहंदी काढलेली बघून ना मलाही इतकं आतून इच्छा झाली की चला मला पण मेहंदी काढायला पाहिजे. आणि येतानाच मी पण एक कोन घेऊन आले आणि रात्रीची येत नाही खूप अशी, पण तरीसुद्धा जी जशी येते तशी मी मस्त अशी मेहंदी काढलेली आहे. आणि तसंही मेहंदी काढायला कोणाला नाही आवडत, पण ऑकेजन असला ना तेव्हा एक वेळ होणार नाही, पण आतून इच्छा असेल ना तेव्हा करून टाकायचं, ते होऊन जातं. तर आता एका हातावर तर मला काढता येते, म्हणजे राईट हँडनी काढता येते, पण राईट हँडवर मेहंदी कशी काढायची तर त्यासाठी मला अश्विन आणि रियांश दोघांनीही थोडीशी मदत केली. अगदी साधी मेहंदी काढली होती, पण मनातली इच्छा पूर्ण झाली ते सगळं बघून. चला आता चहाची वेळ झाली आहे, गरमागरम चहा घेतो. आणि आज असं आहे की थोडी cleaning करायचं डोक्यात आहे. त्यानंतर सकाळी उठून आज जिमला सुट्टी मारलेली आहे, कारण एक वेगळा प्लान डोक्यात आहे, व्हिडिओ शूट करायचा आहे आणि जे काम इम्पॉर्टंट असं आहे ते काम वेळेवर केलं ना की बऱ्याचशा गोष्टी सुरळीत होतात. आता कामांची सुरुवात करायच्या आधीच भरपूर असे कपडे गोळा झाले होते, सगळे काढले आणि मशीनमध्ये लावायचे आहे. आणि तसंही आता ब्लँकेट, बेडशीट किंवा जे कपडे धुवायचे आहे ते तसं रोजच्या रोज चालू असतं, पण हे जे कपडे आहेत ना ते प्रत्येक 2-3 दिवसांनी मी मशीनमध्ये लावत असते. आणि काल मस्त मेहंदी लावली होती, रियांश आणि अश्विन तर झोपले होते, पण मेहंदी माझी ना थोडीशी ओलीच होती, मी काही धुतली नव्हती ती. मग म्हटलं आता येलो बेडशीट आहे, त्यावर जर मेहंदीचे डाग लागले तर काय माहिती ते निघतील की नाही, म्हणून त्यावर परत एक मी दुसरी बेडशीट टाकली आणि म्हणजे त्या बेडशीटला डाग लागले नाही. आता ही बेडशीट आहे तीसुद्धा धुवायला आलेली आहे आणि खरा याचा रिव्ह्यू ना धुतल्यानंतर कळेल. धुवायच्या आधी मी कसा तुम्हाला ऑनेस्ट रिव्ह्यू देऊ ना, पण तशा बेडशीट छान आहेत, तुम्हीसुद्धा घेतल्या, तुम्हालाही एक्सपिरियन्स आला असेल. धुतल्यानंतर परत एकदा मी तुमच्याशी नक्की शेअर करेल की त्याचा कलर गेला आहे किंवा त्या खूप डल पडल्या आहेत का किंवा ॲज it is कशा आहेत हे सुद्धा सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर मेहंदी किती नाही म्हटलं तरी त्या बेडशीटवर थोडंफार तो चुरा असतो ना मेहंदीचा, ड्राय झालेली असते, तो पडलेलाच होता, तो पटकन झटकून घेतला. आणि त्यानंतर झाडू करायचा होता, म्हटलं चला झाडूच्या आधी हा जो सोफा आहे तो मला खूप दिवसापासून क्लीन करायचा होता आणि व्हॅक्यूम क्लीनर तर नाही आहे आता, त्यामुळे असाच झटकून किंवा ब्रशच्या मदतीने तो साफ करता येतो. तर सगळ्यात आधी तर मी झटकून घेतला आणि याचं जे कवर आहे ना ते सुद्धा मला वॉश करायला टाकायचं आहे. आता मस्त ऊन पडते आणि सोफ्यावर खरंच सांगते इतकी धूळ झाली आहे ना. आता आपण तर बसण्यासाठी याचा प्रयोग करतो, पण रियांश आहे ना सारखा त्यावर उड्या मारत असतो, त्यावर चालतो, पाय धुळीचे असतात आणि तुम्ही बघू शकता अक्षरशः धूळ दिसते. आणि हा जो सोफा cleaning चा ब्रश आहे ॲक्च्युली वर्क करतो. आता जे होल दिसत आहेत ना त्यातली धूळ नाही काढता येत, ती व्यवस्थित कापडानेच काढावी लागते. पण ही जी खालची आहे लॉन्जरमधली किंवा सोफ्याचा जो वरचा भाग आहे त्यावरची धूळ एकदम मस्त निघते आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण सोफा क्लीन करून घेते, म्हणजे सोफा क्लीन झाला की त्यावर नंतर कवर टाकता येईल. स्पेशल दिवशी मला छान तयार व्हायला तसंही आवडतं. म्हटलं आज करवा चौथ आहे, पण ॲक्च्युली करवा चौथसाठी नाही, माझं ना एक मला शूट करायचं होतं ड्रेसेसचं, त्यासाठी मी तयार होत होते. मस्त लिपस्टिक लावलं, काजळ लावलं आणि छान केस केले आणि छान वाटतं, आपल्यालाच एक पॉझिटिव्ह एनर्जी आल्यासारखं वाटतं. मग तयार होऊन बघा, अदरवाईज आपण नॉर्मल वर केस बांधलेले आणि विदाऊट मेकअप म्हणा किंवा काहीच केलं नसेल आणि या उलट जर आपण छान तयार झालो असेल तर बघा किती फरक दिसतो. आपण स्वतःलाच आरशामध्ये जरा निरखून बघतो आणि पॉझिटिव्हिटी आल्यासारखी वाटते. तर मस्त अशी तयार झाले होते आणि आता ऊन इतकं पडतंय ना, ॲक्च्युली ऑक्टोबर हीट चालू आहे असं वाटतं आणि झाडं अक्षरशः ना अशी सुकलेली दिसतात. स्पायडर प्लांट म्हणा किंवा जास्वंदाचं झाड आहे ना, हे क्रोटॉन आहे, त्याची पानं अगदी अशी खाली पडल्यासारखी दिसतात, म्हणजे खाली वाकतात आणि तेव्हा कुठे कळतं अरे बापरे पाणीच दिलेलं नाही आहे. सकाळ संध्याकाळ ॲक्च्युली पाणी द्यावं लागतं, पण कधी कधी राहून जातं ना, विसरून जाते. तर मी जे फर्टिलायझर तयार केलं होतं बनाना पील्सचं, तर ते मी पाण्यासोबत मिक्स करून आता सगळ्या झाडांना दिलं आहे.
तर हे बघा, यासाठी मी तयार झाली आहे. माझा स्वयंपाक राहिला आहे, फक्त डाळ भात झाला आहे. म्हणजे भूक लागली तर ॲटलिस्ट डाळ भात तरी खाता येईल. आणि कसं आहे, आत्ता शूट करायचं राहून गेलं ना की मग डायरेक्ट संध्याकाळ होते आणि संध्याकाळी मग कलर जसे आहेत तसे दिसत नाही. नॅचरल सनलाईटमध्ये जसे कलर आहेत तसे एक्झॅक्ट दिसतील. आणि भरपूर अशी शॉपिंग मी केली आहे, सगळी फ्लिपकार्टवरून केली आहे. आणि ॲक्च्युली याचा मला एक वेगळाच व्हिडिओ शेअर करायचा आहे, कारण हे जर आपल्या रुटीनमध्ये शेअर केलं ना तर याला जास्त वेळ लागेल, म्हणून म्हटलं की याचा आपण एक वेगळाच व्हिडिओ शेअर करावा. आणि खरं सांगू, स्वकमाईचा स्वकमाईचे तसे तर बरेचसे फायदे आहेत, पण हा पण एक फायदा आहे. आपल्याला हवं तेव्हा जे हवं असेल ते आपण खरेदी करू शकतो आपल्या स्वतःसाठी, घरासाठी किंवा इतर कुणाहीसाठी. आपल्याला कुणीच म्हणणार नाही की तू एवढी सगळी शॉपिंग का केली किंवा याला हे का देते, त्याला ते का देते, काही म्हणणार नाही, कारण आपल्या स्वकमाईचा तो पैसा असतो. त्यामुळे यावर्षी भरभरून शॉपिंग आहे, पण तरीही आता पैसे आहे म्हणून काही उधळणार नाही आहे. पण कसं आहे, सणासुदीचे दिवस आहे आणि शॉपिंग यावेळी तर होतेच. नॉर्मली आपण ना घेत असतो, पण छोटी मोठी शॉपिंग चालू असते, पण ही ॲक्च्युअल शॉपिंगची वेळ असते. तर आता मी 5 कुर्ता सेट ऑर्डर केले आहे आणि मी खरं सांगते सगळे नाही ठेवणार आहे मी, कारण यामधले जे आहेत कुर्ता सेट त्यातलं मला काही साईज मोठ्या होत आहेत तर ते मी ऑफकोर्स रिटर्न करेल. पण खरं सांगते इतके मस्त सगळेच्या सगळे कुर्ता सेट आहेत ना, कलर तर तुम्हाला सगळेच आवडतील, पॅटर्न पण मस्त आहे आणि फेस्टिव्ह वाईब देणारे आहे. सगळे फेस्टिव्ह कुर्ते आहेत, असा सिम्पल कुर्ता नाही आहे. एक आहे ऑरेंज कलरचा, तो पण मी तुम्हाला दाखवेलच. हा जो वेगळा व्हिडिओ मी शेअर करेल ना तो तुम्ही नक्की बघा जर तुम्हाला कुर्ता सेट घ्यायचा असेल तर. आणि लवकर येतात, खूप उशीर नाही झाला आहे अजून. तर फ्लिपकार्टची ऑर्डर टाकली की लगेचच ती 3-4 दिवसात मिळून जाते. आता मी सगळे तर या व्हिडिओमध्ये नाही शेअर करणार, पण जेव्हा हा ड्रेस ॲक्च्युली विअर करेल ना तेव्हा मी तुमच्याशी शेअर करेल, कारण हा ड्रेस मला सगळ्यात जास्त आवडला आणि आज करवा चौथ आहे तर मी करत नाही म्हणून काय झालं, पण लाल कलर असतो आजच्या दिवशी. ॲक्च्युली हा लाल कलर नाही आहे, घेताना मलाही वाटलं होतं की एकदम डार्क लाल कलर असेल, असा कलर आहे माझ्याकडे, थोडासा वेगळा आहे. कसं आहे पिंक रेडमध्ये बरेचसे व्हेरिएशन येतात, कॉम्बिनेशन येतात. तर हा एक कुर्ता सेट मी तुम्हाला विअर करून दाखवेल की कसा दिसतो आणि बाकीचे बघण्यासाठी तुम्हाला तो मेन व्हिडिओ बघावा लागेल. सो चला आता तो व्हिडिओ शूट करून घेते आणि नंतर मग कामं करते, कारण आत्ता जर हे राहून गेलं ना की मग कामांमध्ये बिझी होऊन जातो आणि मग खूप लेट होऊन जातो. सो चलो,
माझा व्हिडिओ शूट करून झाला आणि सगळ्यात शेवटी मी हा ड्रेस वेअर केला होता. इतका मस्त आहे जॉर्जेट शरारा कुर्ता दुपट्टा सेट आणि खरंच मला खूप आवडला. पण घेताना ना तो ॲक्च्युली रेड कलर दिसत होता आणि रेड कलरचा एक ड्रेस मला पाहिजे, असा एकदम डार्क रेड कलर ना मला घ्यायचा आहे, खूप इच्छा आहे माझी, पण तसा तो नाही आहे. हा पण कलर छान आहे, पण तरी घेताना मला रेड कलर दिसला होता. तर खूप मस्त वाटतंय, वेगळं पॅटर्न आहे, छान मस्त गिरक्या घ्यायची. आणि जसं मी म्हटलं की आपण एखादा नवीन ड्रेस घातला असेल, छान तयार झालो असेल की ॲक्च्युली आपल्याला मस्त फील होतं. गिरक्या घेताना किंवा झुला घेताना मला खरंच चक्कर येते, त्या 2-3 गिरक्यातच असं मला चक्करसारखं झालं, पण एक्साइटमेंट किती होती माझी. या ड्रेसची प्राईस फक्त 1126 की 1226 रुपये आहे. मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे सगळं आणि सगळे ड्रेसेस अगदी कलरफुल फेस्टिव्ह वाईब देणारे आहे. तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर एकदा नक्की बघा जर तुम्हाला घ्यायचा असेल तर.
आता माझा व्हिडिओ तर शूट करून झाला आहे, पण त्यानंतरचा पसारा बघा आणि खरंच म्हणजे हॅट्स ऑफ, जे असे क्लोदिंग व्हिडिओ शेअर करतात त्यांना खरंच हॅट्स ऑफ, कारण वेळ तर खूप लागतोच. एकूण एक क्लिप आहे ती चेक करावी लागते की परफेक्ट आहे का, पूर्ण ड्रेस दिसतोय का, व्यवस्थित आहे का. आणि त्यानंतर आपली जी एनर्जी जाते किंवा आपण जे थकतो ना हे सगळं कपडे घालण्यामध्ये, परत ते विअर करा, परत काढा, परत दुसरा ड्रेस, त्यानंतर थोडीशी तयारीसुद्धा करावी लागते. खरंच हॅट्स ऑफ, खूप मेहनत असते. जेवढं वाटतं तेवढं सोपं नाही आहे. प्रत्येक कामामागे मेहनत ही आहेच. आणि आता म्हणजे माझ्यासारखे जे डेली रुटीन शेअर करतात त्यांच्यातला हा म्हणजे कधीतरी आपण हे सगळं करतो. आता फेस्टिवल आहे, मी घेतलेले ड्रेस आहे ते मला तुमच्याशी शेअर करायचे होते म्हणून हे सगळं. अदरवाईज जे रेग्युलर करत असताना खरंच खूप मेहनत आहे, खूप जास्त. आता हा पसारा आहे ना तो मी सध्या तरी तसाच राहू देते, कारण माझा स्वयंपाक राहिला आहे. आणि हा जो व्हिडिओ 10-15 मिनिटाचा जेवढा काही झाला आहे ना तेवढं शूट करण्यासाठी जवळपास 2 तास लागले. म्हणजे त्यात शॉर्ट व्हिडिओ पण आले इन्स्टावर टाकायला, शॉर्ट व्हिडिओसाठी फोटोज सगळं सगळं एकत्रच करून घेतलं, कारण परत विअर करणं, परत हे सगळं करणं शक्य होणार नाही म्हणून. आणि आता स्वयंपाकाला खूप उशीर झालेला आहे, 1:30 वाजलाय मला अक्षरशः. आता पटकन अर्ध्या तासात स्वयंपाक करते. तेवढं बरं की आज अश्विनचा कॉल होता, 2:30 वाजता कॉल संपणार आहे, त्यामुळे जेवायची काही घाई नाही आहे. सो चला, मी सगळं शेअर केलेलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्की एकदा बघा. मी सगळ्यात शेवटी किंवा मग डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते. तुम्हाला शॉपिंग करायची असेल तर एकदा नक्की बघा.
1:30 वाजलेत आणि अर्ध्या तासात मला पटकन स्वयंपाक करायचा होता, कारण मला जेवायचं पण होतं. कारण जेवलं नसते ना तर मला 3 वाजतील जेवायला. अश्विनचा कॉल 2:30 वाजेपर्यंत आहे, पण मला माहिती आहे की तो 2:30 वाजेपर्यंत काही राहणार नाही, तो अर्धा तास एक्सटेंड होतो. आणि म्हटलं पटकन भाजी झाली पाहिजे म्हणून ना पत्तागोबीची भाजी मी बनवते. तशी पत्तागोबीची भाजी मलाही खूप अशी आवडत नाही आणि अश्विनही तेवढ्या आवडीने खात नाही, पण अगदी थोडीशी पत्तागोबीची भाजी बनवली ना की चांगली बनते. तर पटकन डाळीला तडका देते, पत्तागोबीची भाजी तर 10 मिनिटात बनते, 10 मिनिटंही लागत नाही त्याला. आणि पटकन चपात्या बनवल्या की मी जेवून घेईल. तसं तर सोबतच जेवायला आवडतं, पण असं काही असेल तर मी सुद्धा थांबत नाही आणि अश्विनही थांबत नाही. आणि खोटं नाही सांगत, कधी कधी रियांश जर वेळेवर आला नाही ना तर मी सुद्धा जेवून घेते, कारण त्याच्या जेवणाची वेळ वेगळी असते, त्याला 1 तासभर लागतो, त्यामुळे त्याच्यासाठी थांबूनही फायदा नाही. आणि आपल्या स्त्रियांचं मोस्टली असतं, मी अजूनही बघते की आम्ही दोघंजणं सोबतच जेवतो किंवा नवऱ्याशिवाय मी जेवत नाही किंवा आधी जेवत नाही, या सगळ्या गोष्टी आपल्या चालू राहतात. आपलं हे सगळं घर सांभाळणं, मुलांना वाढवणं, सगळ्यांची काळजी घेणं हे बरोबर आहे, पण तरीसुद्धा आपण स्वतःला विसरायचं नाही आहे. स्वतःसाठी आपण काही करतोय ना हे स्वतःला एकदा नक्की विचारायला हवं. त्यातल्या त्यात आत्ता मी जे सांगितलं स्वकमाईचं सुख, आणि हे म्हणजे फक्त पैशांचं सुख नाही आहे, हे ना हे एक आत्मसन्मान आहे, आपल्याला स्वतःचं स्वतः मिळालेलं स्वातंत्र्य आहे आणि स्वतःला ओळखण्याचा हा एक प्रवास आहे. स्वकमाई म्हणजे केवळ पैसा कमावणे नाही, आणि बऱ्याचशा स्त्रियांना फक्त पैसे कमावण्यासाठी नाही कमवत, तर त्यामागे बऱ्याचशा गोष्टी आहेत.
आपण स्वतःच्या कष्टाने काहीतरी निर्माण करत असतो, आपला आत्मविश्वास वाढतो, स्वतःच्या निर्णयावर आपण जगत असतो. आणि जेव्हा स्त्री कमावते ना तेव्हा फक्त ती आर्थिकदृष्ट्या नाही तर मानसिक आणि भावनिकदृष्ट्याही खरंच खूप मजबूत होते. आणि मी स्वतः हे एक्सपिरियन्स केला आहे. माझ्यासारख्या अनेक जणी असतील ज्या हे एक्सपिरियन्स करत असतील. आता जसं आजचं एक्झाम्पल देते आणि यात खोटं अजिबातच नाही. आता मी 5 ड्रेस ऑर्डर केले, पण हेच जर मी अश्विनला म्हटलं असतं की मला 5 ड्रेस घ्यायचे आहे तर खोटं नाही सांगत, मला 5 ड्रेस नसते मिळाले. हां, 2 मिळाले असते, तुला जे 2 हवे आहेत ते तू ऑर्डर कर आणि ते तू ठेव असं सांगितलं असतं. पण आता कसं माझे पैसे आहेत, माझी मेहनत आहे आणि माझी पसंती आहे, त्यामुळे आपल्याला स्वातंत्र्य मिळतं म्हणून या सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. आणि लोकांचंही ना, आता लोकांचं सोडा, आपण नाही विचार करत, पण तरीसुद्धा आपल्याबद्दलची भावना बदलते. अशा छोट्या छोट्या गोष्टींसाठी कोणावर अवलंबून राहावं लागत नाही. नाहीतर एखादी छोटी वस्तू जरी घ्यायची असेल ना तरी हात पसरावा लागतो आणि या हात पसरण्यासाठी ना आपण कितीतरी गोष्टी आपल्या मनातच ठेवतो. हे मला माहिती आहे, असं खूप जणींसोबत होत असेल. म्हणूनच मी सांगत असते की जरी आपण घर सांभाळतो तरीसुद्धा थोडं कमावलं पाहिजे आपल्या स्वतःसाठी किंवा घरात थोडीफार मदत करण्यासाठी. कारण जेव्हा आपण काहीतरी करत असतो ना तेव्हा आपण स्वतःला नव्याने ओळखतो, आपली आवड, आपली ताकद, आपली इच्छा हे सगळं पूर्ण होतात. तर यावर बऱ्याच जणी म्हणतील की मलासुद्धा असं काहीतरी करायचं आहे, पण प्रश्न तोच पडतो की कसं सुरुवात करायचं. आजकाल आपण डिजिटल युगात जगतो, संधीची कमतरता अजिबात नाही आहे. तुम्हाला स्वयंपाक छान येत असेल तर त्यासाठीचा तुम्ही एक बिझनेस चालू करू शकता, किंवा तुम्हाला क्राफ्ट, शिवणकाम, हँडलूम, ज्वेलरी असं काही येत असेल तर तुम्ही त्याची ऑनलाईन विक्री करू शकता. आणखी एखादं काही हॉबी किंवा आणखी एखादी अशी काहीतरी टॅलेंट असेल तुमच्याजवळ, त्यातून तुम्हाला पैसे कमावता येत असेल तर न लाजता, लोकांचा विचार न करता एक छोटीशी सुरुवात करून बघा. वेळ कमी असेल तर मग पार्ट टाईम जॉब आहे, किंवा बरेचसे आपल्याला आता ऑनलाईनही बरेचसं असं ऑनलाईन ट्युटोरियल दिसतं, फ्रीलान्सिंग आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, सुरुवात करणं, लहान असो किंवा मोठी, पण पहिली पायरी टाकली पाहिजे. आणि म्हणूनच बघा, आपण नेहमी ऐकत असतो की प्रत्येक स्त्रीने थोडं तरी कमावलं पाहिजे. स्वकमाईचं सुख जर तुम्हाला अनुभवायचं असेल तर आजच तुमच्या या स्वातंत्र्यासाठी एक नवीन सुरुवात करून बघा.
दिवसाच्या अखेरीस परत एक छान असं प्रॉडक्ट रिसीव्ह झालं आणि यावेळी ना खूप मोठी अशी खरेदी तर नाही आहे, पण अशा छोट्या छोट्या खरेदी चालू आहे आणि रोजच्या रोज असं मस्त मनाला आनंद देणारं काम होतं. तर मी ही वॉल क्लॉक ऑर्डर केलेली आहे. जेव्हा मी होम सेंटरला गेलो होतो तेव्हाच ॲक्च्युली आवडली होती, पण तेव्हा काय झालं ना, ती डिस्प्ले वाली वॉल क्लॉक होती, त्यामुळे डिस्प्लेवाली आम्ही घेतली नाही. आणि आत्ताचा टाईम हा झाला नाही आहे, 5:45 वाजले नाही आहेत, 8:15 किंवा 8 वाजले असतील.
तर या वॉचचं काय होतंय ना, ही खूपदा खूपदा बंद पडते. आत्ता काहीतरी 10 दिवस झाले ती त्याचे सेल बदलले असतील, पण तरीसुद्धा ती इतकी जास्त बंद पडते की आता शेवटी कंटाळा आलाय. आणि झालेत त्याला बरेच वर्ष झाले, 6-7 वर्ष झाले असतील. म्हटलं चला या निमित्ताने एक मस्त अशी नवीन क्लॉक घेऊया, जी थोडंसं नवेपण पण आलेल आपल्या घराला. आणि मोठी वस्तूचं असं आहे की अजूनपर्यंत तरी काही प्लॅनिंग नाही आहे, अशा छोट्या छोट्या वस्तूंची शॉपिंग चालू आहे. आणि आत्ता असं होतं आहे की मलासुद्धा काही आवडतं तर मी घेऊ शकते, परचेस करू शकते. त्यामुळे माझ्या पण शॉपिंग चालू आहेत आणि घरासाठी काही लागणाऱ्या वस्तू त्या आम्ही दोघं मिळून घेतोच, पण माझ्या स्वतःसाठी किंवा रियांशसाठी असं काही लागतं तर मी घेऊ शकते आणि तेच मी तुम्हाला सांगत होते. तर चला आता क्लॉक दाखवते. आणि ही जी आहे ती लोकल शॉपमधून घेतली होती आणि ही आहे ती <coughs> ऑनलाईन घेतली आहे. ब्रँड पण चांगला आहे. आणि आता ओपन करून दाखवते सगळ्यात आधी. बघ रियांश,
काय आहे?
वाव कशी आहे.
हा छान आहे.
तर ही जरा चांगल्या कंपनीची घेतली, 2600ची आहे ही, 2600 की 2400ची आहे. हे सुद्धा प्रॉडक्ट मी टॅग करते, म्हणजे तुम्हाला पण घ्यायचं असेल तुमच्या घरासाठी तर तुम्ही घेऊ शकता. आणि हा ब्राऊन कलर आहे, यावेळी गोल्डन कलर आणि आतमधलं व्हाईट आहे. आणि ॲक्च्युअल ना नंबर्स घेतले आहे, मस्त आहे, डायल पण मस्त आहे याचं आणि सगळं एकदम क्लिअर दिसतंय. हे रोमन लेटर्स आहे, म्हटलं जरासं चेंज करावं. अगदी साधी सिंपल छान दिसतीये. थांब थांब, तू काय करतो?
काही नाही, बघत आहे.
कशी वाटतीये लावल्यानंतर जरा ॲक्च्युअल जास्त कळेल. सांग मला दुरून कोणती चांगली वाटतीये
हा ही.
ही? येस. कधी कधी ना सिम्प्लिसिटी पण खूप छान वाटते. तर अगदी सिम्पल वॉच आहे या गोल्डन कलरमुळे आणि हे आतमधलं व्हाईट कलरचं आणि मोठे मोठे काटे आहेत मस्त. सो हे प्रॉडक्ट मी टॅग केलं आहे, जर तुम्हालाही तुमच्या घरासाठी एखादी नवीन वस्तू घ्यायची असेल किंवा काय होतं वापरून वापरून आपण बोर होतो, किंवा ही तर वॉच आहे ना आता खूप त्रास द्यायला लागली आहे, म्हणजे सारखे सेल चेंज करावे लागतात किंवा ती मध्येच बंद पडून जाते. त्यामुळे म्हटलं की चला हा चेंज करूया. आणि आता स्वयंपाक झाला आहे, अश्विन बाहेर गेले आहेत, त्यानंतर आल्यानंतर आम्ही जेवून घेऊ. आणि बॅक पेन माझं आज होत आहे, आज जे काम केलंय ना मी त्यामुळे जरा हे होतंय. आणि अशी छोटी छोटी शॉपिंग चालू आहे. आता कसं होतंय ना, जरा घरासाठी म्हणा किंवा माझ्यासाठी म्हणा किंवा ह्याच्यासाठी म्हणा, जर काही लागलं तर मी घेऊ शकते. आणि मी हेच सांगत होते, थांब जरा, की आपल्या स्वकमाईचा ना थोडा तरी फायदा होतोच. बाकीचे बरेचसे फायदे आहेत, पण अशा ज्या गोष्टी आहेत ना म्हणजे विचारायची गरज पडत नाही. असेलही बऱ्याच जणांना विचारायची गरज पडत असेल किंवा आपण काही घ्यायचं असेल घरासाठी तर डिस्कस करतो, सजेशन घेतो, पण तरीसुद्धा आपल्या स्वतःसाठी शॉपिंग म्हणा किंवा काही म्हणा आपण अगदी बिनधास्त पद्धतीने करू शकतो. कुणाचं रेस्ट्रिक्शन नसतं किंवा कुणी आपल्याला काही बोलत नाही, एवढंच मला म्हणायचं होतं. आणि हेच आजचं एक motivation समजा. आणि बाकीचे सगळे प्रॉडक्ट्स मी तुमच्याशी आज शेअर केले. सेल टाक, टाक ना सेल तू, टाक, फक्त व्यवस्थित कर तू ना, अशी घाई गडबड नको करू, that's it. ठीक आहे, स्वयंपाक तर झालाय, फक्त अश्विनची वाट बघणं चालू आहे. अश्विन आले की जेवायचं आहे आणि मग त्यानंतर वॉक करायला जाते. आता काही करत नाही, व्हिडिओ एडिट होईल की नाही होईल माहिती नाही आहे. उद्या बरीचशी कामं पण आहेत, थोडीशी आणखी फटाक्यांची शॉपिंग करायचं आहे. फटाके एकदा घरी आले ना की हा एकदाचा गप्प बसेल, कारण याचं रोजचं चालू आहे मम्मा फटाके फटाके फटाके. पण सुट्टीच्या दिवस जोपर्यंत येत नाही तोपर्यंत पिंपरी मार्केटमध्ये काही जाऊ शकत नाही. आत्ता नुकतेच फटाक्यांचे स्टॉल चालू झाले आहेत, चालू पण नाही झाले, तो पंडालच लागलाय फक्त. पण आमचं तू ना पाडशील रियांश एकदाचं ते, मला वाटतंय तू ना राहूच दे शोना, आता थांब जरा.
अरे हे बघ कसं चालू का.
किती वाजलेत माहिती आहे का? 8:15 कर, 8:15, 8:15. तर याचं चालू आहे म्हणून म्हटलं की चला एक काम होऊन जाईल आणि पिंपरीमध्ये नंतर मग खूप गर्दीही वाढेल, म्हणून उद्याचा आहे प्लॅनिंग ते. आणि याच्या शाळेत पण जायचं आहे उद्या, तर उद्याचा दिवस बिझी असणार आहे. विचार होता की cleaning करावी, पण बघूया उद्याचं. उद्या आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि चलो मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.